vasaivirar परिसरात बोगस सीसीची प्रकरणे आता दिवसेंदिवस वाढत चालली आहेत. याआधी शंभरहून अधिक इमारतींवर बोगस सीसी प्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सर्वाधिक बोगस सीसीची प्रकरणे virar आणि नालासोपाऱ्यात उघडकीस आले होते. दिवसेंदिवस बोगस सीसीची प्रकरणे समोर येत असल्यानं नागरिकांमध्ये आता घबराटीचं वातावरण पसरलं आहे. तर आता नालासोपाऱ्यात शैलेश देसाई या बिल्डरचं देखील बोगस सीसीचं प्रकरण समोर आलं आहे. या विरोधात आचोळे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील नोंद करण्यात आलाय. शैलेश देसाई यांनी दोन हजार दहा मध्ये मौजे आचोळे परिसरात सर्वे नंबर एकशे तीस ऑब्लिक एकशे एकतीस प्लॉट नंबर पाच या जागेवर रिलायबल प्लाझा नावाची इमारत बांधली होती. महापालिकेने प्रत्यक्षात तीन मजल्यांची परवानगी दिली असताना त्या ठिकाणी चार मजले उभारले आहेत. त्यात चौदा फ्लॅट्स आणि सहा दुकानांची परवानगी पालिकेकडून घेतली होती. मात्र प्रत्यक्षात त्या ठिकाणी अठ्ठावीस फ्लॅट आणि सहा दुकानं बांधून साडेचार हजार चौरस फुटांचं अनधिकृत बांधकाम करून विकलं आहे आणि महापालिकेची आणि नागरिकांची देखील फसवणूक केली आहे. एवढंच नाही तर अनधिकृत फ्लॅट्स हे रजिस्टर करून नागरिकांना विकले देखील आहेत. याची माहिती vasaivirar शहर महानगरपालिकेला मिळाल्यानंतर पालिकेचे अधीक्षक राजेंद्र सांडभोर यांनी आचोळा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केल्यानंतर पोलिसांनी शैलेश उत्तमकुमार देसाई यांच्या विरोधात महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. शैलेश देसाई यांच्या आणखी बोगस इमारत नालासोपारा परिसरात असल्याची चर्चा आहे. तसेच नालासोपाऱ्यात झालावाड इमारतीचं देखील पुनर्विकास करण्याचं काम हाती घेतलं आहे. आता त्यामुळे या कामावर देखील प्रश्नचिन्ह निर्माण होणार आहे. त्यामुळे आपण vasaivirar परिसरात फ्लॅट घेताना संपूर्ण माहिती घेऊनच घर विकत घ्यावे असे आवाहन पालिकेने केले आहे.